नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, प्रभाग क्रमांक 7 चे अपक्ष उमेदवार समीर काझी यांचा मनोहर पोटे यांना जाहीर पाठिंबा. शिवसेनेची ताकद वाढली, मनोहर पोटे विजयी व्हावे हीच इच्छा, समीर काझी यांचं आश्वासन. गेली 15 वर्ष शिवसैनिक म्हणून काम करत असल्यानं प्रभाग क्रमांक 7 ब मध्ये शहराचे नेते माजी नगराध्यक्ष मनोहर पोटे हे विजयी व्हावे म्हणून आपण मनोहर पोटे यांना पाठिंबा देत असल्याचं या प्रभागातील अपक्ष उमेदवार समीर काझी यांनी सांगितलं. प्रभाग क्रमांक 7 ब मध्ये समीर काझी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. तथापि शिवसेनेची उमेदवारी मिळाली नाही. अर्ज मागे घेण्याच्या दिवशी वेळेत अर्ज मागे घेता आला नाही, परंतु शिवसेना उमेदवार मनोहर पोटे विजयी व्हावे म्हणून काझी यांनी पाठिंबा देऊन मनोहर पोटे यांना विजयी करण्याचे आवाहन यावेळेस केले. यावेळी टिळक भोस आणि पदाधिकारी उपस्थित होते. दक्ष टाइम 24 लाईव्ह साठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.